नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्री उत्सव आता जवळच आलेला आहे, तर त्यानिमित्ताने देवीचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी. हातामध्ये आहे तिच्या त्रिशूळ बाण, हातामध्ये आहे तिच्या त्रिशूळ बाण, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. नऊ दिवसाच्या ग नऊ माळा, नऊ दिवसाच्या ग नऊ माळा, सुवासिनी करतात तुझा सोहळा, सुवासिनी करतात तुझा सोहळा. आईची माया अपरंपार, आईची माया अपरंपार, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान.
सिंहावर बैसुनी पाहतीचा थाट, सिंहावर बैसुनी पाहतीचा थाट, दृष्टाला मारीती भक्ताला तारी, दृष्टाला मारीती भक्ताला तारी. आईची माया अपरंपार, आईची माया अपरंपार, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. उंच उंच पर्वत तुझी खोल खोल दरी, उंच उंच पर्वत तुझी खोल खोल दरी, दर्शन दे ग आई आले तुझ्या दारी, दर्शन दे ग आई आले तुझ्या दारी. अज्ञान बाळाला जवळ करी आज, अज्ञान बाळाला जवळ करी आज, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान, दुर्गा मातेची मूर्ती आहे किती छान. बोलो दुर्गा माता की जय.